मैत्रिणी तो उभा आहे. बाय करा, चला एकमेकाला बाय करा.
नाही ना.
हिला तब्येत खराब म्हणून रडायला लागली. ती गाडी येली, रिक्षा येली ना, रिक्षा येते ना तुमची तुम्हाला न्यायला. पप्पा येईल ना तुझे बडे पप्पा. <laughs> काय झालं? रेडी खूप उशीर झालाय.
चालू आहे ना हो.
हो चला मग पटापटा पटापटा चला. दोन्ही सोना काम करते. आई तिकडे भजे तळा लागली.
पाणी चांगले तांब्यात ना, पाणी चांगले होईल तांब्यात.
हो हो हो, छान. तर आम्ही डाळ बट्ट्याचा इथं प्रोग्राम केलाय. का ग कोमल, रसासोबत पोळ्या असतात. सगळे तांबे गिलास उचल परी, तांबे गिलास सगळे उचल, उचल लवकर, तिकडे नेऊन ठेव पलीकडे जा. उचल तांबा, उचल तो, उचल ये, उचल ये. तुला यायचं माझ्यासोबत? उचल उचल पटापटा उचल तो पहिले, तुला सांगतो मी कुठं तर. हे जगातलं सगळ्यात आवडतीचं काम आहे. कुठं पण आपले पप्पा बसलेले असले तिथं जायचं आणि त्यांचं डोकं विचारत बसायचं. काय करायली तू परी?
डोकं इथे झाले.
हा का, तुला आवडतं डोकं विचारायला?
हा.
मेकअप करून द्यायला आवडतं का?
तुम्ही बोलले झाले ना, तुम्ही हातपाय धुतले ना, म्हणून असं करू लागले मी.
बरं, आता हे एवढ्या कोपऱ्यात बसलेली आहे, सगळे लोक तिकडे समोर बसलेले आहेत आणि ही माझ्यासोबत इकडे टाइमपास करते. असा काय करा सांगा बरं. डोक्यावर केस ठेवलेले, नुसतं इचरू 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 सगळे केस काढून टाकले. हे आजचं नाही हा, आता हे अचानकपणे व्हिडिओ घेतला कारण की ह्या टायमाला दुपारी मी घरी आहे, नाही तर हे दुपारचं संध्याकाळी कधीही कंगवा हातात आलं की काम तमाम होतं. बरोबर पोझिशन बघायची, कुठून व्यवस्थित बसता येतं आणि डोकं इचरता येतं. तर तुमच्या घरी देखील लहान लेकरं असून ते त्यांच्या पप्पासोबत असं करता का मला सांगा बरं.
हे बघा झालं.
झालं बघा आता माझे भांग पाडून झाला.
थांबा त्यांची.
हां, हे बघा.
नाही राहिला अजून. थांबा
राहिलं का अजून?
थांबा.
आता बघ कसं भांग झाला, छान का बघा आता.
नाही झाला अजून, नाही झाला.
हे बघ,
थांबा थांबा.
पप्पाला अशी केस आवडतात बेटा, असं चंपू भांग नाही आवडत पप्पाला.
आ? नाही उरत?
तसं नाही करू परी. बरं, आपल्या इथं कोण यायला आज सांग बरं.
शानू मामा.
हां, तू इकून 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 इकून. हां, परी सांगते आज आमच्या इथं कोण यायला सांग परी.
शानू मामा
हां हां
अजून
हां
मामी अजून आजी अजून
हां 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 अजून
माय.
माय बी येली का? एवढे सगळेजण जेवण करायला आले, कारण की आज आम्ही शेवटचा रस ठेवलेला आहे आमच्या इथे. म्हणजे आता याच्यानंतर रस खाणार नाही आहे, कारण की 7 जून पण आता उद्यापासून चालू व्हायला आहे. आणि 7 जून नंतर ए कंगवा लावू नको म्हटलं ना तुला मी आता. काय करायचं सांगा बरं. बस झालं परी, तू जा समोर आता ताट वाढू लाग जाय त्यांना. तर चला मी तुम्हाला, आणि सॉरी बरं का काल व्हिडिओ आला नाही त्यासाठी मनापासून सॉरी, कारण की काल मला थोडं अर्जंट काम होतं त्यासाठी मी बाहेर गेलो होतो. म्हणजे आता ज्या दिवशी हा व्हिडिओ शूट करतोय ना त्या दिवशीची गाव गोष्ट करतोय, त्या गाडीला टायर टाकायचे होते तर ते जो टायर टाकून आणलेत. आणि माझे पाय पण खूप दुखत आहे सध्या, कारण की कात्रजवरून नानापेठ आणि नानापेठवरून घरी तुम्हाला माहिती असेल, जे पुण्यात राहतात त्यांना माहिती असेल की काय परेशानी असेल, किती परेशानी असेल आणि कसं असेल ट्रॅफिकमुळं. परी परी नको ना, जा ना पुढं. धरा रे हिला, हिला धरा रे हिला, चंपूला धरा रे. थांबा एक मिनिट, हा एक मिनिट थांबा. चला हिला धरा, धरा हिला, धरा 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 धरा, थांब थांब, धरा हिला, हिला धरा, धरा हिला, हिला धरा. हा ही माझा भांग कोण असं करायला लागली चंपू. आणि चल कोमल, इकडे टीव्ही चालू ठेवली, तुम्हाला लाईट बिलची ताण आहे का नाही? हा कोण आहे तिकडं? तिकडे कोण आहे? उठा ना,
कुठं आणलं बॉक्स?
उठ ना कोमल, उठ ना. हा उठ ना,
मम्मीला
उठा, चला चला उठा लवकर,
काय करायचं?
चला.
येऊन द्या ना पाहुणे, पाहुणे तर आले नाही.
अगं ते टीव्ही चालू आहे तिकडे. हे बघा, हे बोट चोकून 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 बोट लहान करणं चालू आहे.
मग काय झालं टीव्ही चालू असलं तर?
का ग ए ढम्मे, हा धरू तुला?
हे कांगवा कुठं चालू?
एवढं एवढं हसायला लागतं येडा बाई, एवढं हसायला लागतं तुला?
ए, ती कोमल
दीदी आई, दीदी आई, दीदी आई, दीदी.
हिचं नाव काय परी?
हा दीपिका.
हिचं नाव काय आहे? रितिका. आणि तिला नाव काय ठेवलेलं आहे? काकन
स्वामिनी.
स्वामिनी ठेवलेलं आहे.
हा
आणि तिचं नाव काय ठेवलेलं आहे?
शांबई.
शांभवी ठेवलेलं आहे.
शांभवी वेगळं आहे आम्हाला जमत.
आणि तिला तुम्ही घरी काय म्हणता?
आ
घरी काय म्हणता तिला?
खडी.
घरी काय म्हणता तिला? कोणत्या नावानं हाका मारता तिला तुम्ही घरी?
तू काय म्हणते तिला?
काय म्हणते?
काय म्हणते? कोणतं नाव नाही हाक मारते तू तिला?
पिऊ.
पिऊ.
पिऊ. आणि तुझं नाव काय ग? तुझं नाव?
आदिका ओम सावळे.
आणि घरी काय म्हणतात तुला?
हां,
घरी पिऊ.
हं? ते सानू काय म्हणते तुला? सानू काय म्हणते तुला? सानू काय म्हणती?
पिऊ घरी.
नाही, तुला तुला
तुझं नाव पिऊ आहे का घरी? परी नाही का म्हणत तुला सगळे?
ऋतू काय म्हणते तुला? ऋतू, ऋतू काय म्हणते?
परी.
पली.
पली.
हिला धरा, धरा हिला, हिला धरा, धरा हिला, हिला धरा,
चला आपण गाली खेळू गाली.
ते तिला सुरका लागन त्या डोक्याला.
धरा हिला. हां,
धरायला.
पप्पा मला राग आला आता.
तिला तसाच राग येतो बा माझा. चला उठा बरं पटकन, चला भुका लागल्या, 2 वाजले.
अरे ती भरून ना ती पिली ना दूध.
हां चला उठा बा बाहेर, चला हॉलमध्ये, चला हॉलमध्ये, चला हॉलमध्ये उठा. या रूममध्ये बसता, खोरड्यामध्ये बसता तुम्ही. चल घे पोरीला रोहिणी, चला. आजीबाई दिसा ना.
आजूबाजूला.
ओके चलो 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 चलो.
ठीक आहे.
त्यांचा स्वयंपाक ऑलमोस्ट झालेला आहे, पाहुणे यायचे बाकी आहे, 3 वाजायला लागलेत. तर आज शेवटचा रस खायचा होता, म्हटलं चला आज पाहुणे येतील आपल्या इथं. हां दादा तुम्ही काय कराल खाली? दादा आलेत बाबा खाली.
नंदू.
चला पटापटा पटापट आता जेवायला, जेवण करायचं आता, कारण की भूक तर तशी लागलेली, ती 3 वाजलेत आता. एकदम अशक्तपणा आलाय.
सोड.
परी तसं नाही करू बाळा मम्मीला.
परी ओढणी सोड.
माझी मम्मी आहे. पिऊची मम्मी नाही, माझी आहे.
पंखा इंका लावा ना. कोमल काय काय केलं जेवायला आज?
हा,
कोण केला आनंद?
जेवायला
दाल बाटी. इकडं दाल बाटी म्हणतात. कोरड्या पापड्या, रस, भजे, शेवया
शेवया.
शेवाळी.
आणि भात पण केला.
शेवाळ्या.
शेवाड्या केल्या का? शेवाड्या,
हा, शेवया.
शेवाड्या म्हणेल काय?
शेवाळ्या.
शेवाड्या का? बरं काय तुम्ही काल व्हिडिओ बनवला नाही काय नाही, तुम्हाला
शेवया.
शेवाळ्या.
कळतं का नाही जरा?
कधी
काल व्हिडिओ टाकला नाही तुम्ही?
टाकला ना काल तुम्ही?
नाही ना.
काल घेतलं ना तुम्ही?
रोहिणी आणि
मग का नाही टाकलं? 3 वाजले होते म्हणजे वा टाइम होऊन गेलता.
मग आता टाईम झाला ना, म्हणजे हा व्हिडिओ उद्या जाणार आहे ना, आज व्हिडिओ नाही केला ना?
हा, येऊ दे ना. आज व्हिडिओ नाही टाकला तुम्ही?
नाही टाकला. तुला कळायला पाहिजे ना त्या गोष्टी. सकाळी लवकर आवरलं आपलं कामाशी काम केलं मस्त, तर व्हिडिओ शूट होतो. परी ऐक ना बाई,
काय केलं मी ना?
त्या काकूला परेशान परेशान करून सोडती.
आता गलती कशी?
सगळी गलती माझीच आहे.
नाही तर काय, चल आता गलत्या मोजत नको बसू. दादा आली खाली, दे आवाज तर ना आतमध्ये.
काय करू तुम्ही दाखवते ना मग मला याद येतं नाही ऐकायला.
दादा जेवले? दादा जेवले भैया?
हा पण घरात पण यावं नाही का मग त्यांनी जेवले तर खालीच उभा आहे ना, आहे ना का?
हो आले. आता आले दादा, आलेच नाही.
हो आले ना, आता आले दादा.
चला आता मी पटकन दिवशी जेवण करतो. पाहुणे आले की तसा व्हिडिओ घेतो थोडा. तर असा विषय आहे बघा. आणि काय झालं आहे माहिती आहे का, मला काही जण बोललेत की दादा तू दिवसभराचे छोटे छोटे थोडे थोडे टेक घेत जाय. तर माझ्याकडून होईन तेवढे मी छोटे छोटे टेक घ्यायचा प्रयत्न तर करतो, आता आजपासून करेल थोडे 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 थोडे, जेणेकरून तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दिसेल.
गंदी बात, गंदी बात, गंदी बात, गंदी बात, गंदी बात, गंदी बात, गंदी बात.
आणि सोफ्याला हे मध्ये टाचन पिना लावलेलं ते निघायला लागलेत बघा 4 वेळा. दादा काय आणलं? आंबे आणलेत काय?
बॉक्स आण बॉक्स.
आंबे किती वेळा आणतील बघ.
गंधाचं बॉक्स
माझ्यासाठी आणलं.
बाप्पा परीसाठी गंधाची बॉटल पाहू दे, पाहू दे.
पड ना.
अगं पाहू दे ना, परीसाठी गंधाची बॉटल आणली, डब्बे आणले. कारण दररोज काळा गंध लावा लागली ना. वाव, पकड असं बॉक्स पकड. वाव,
35 वर्षांनी पहिल्या वेळेस माझ्या नवऱ्याने मला टिकली आणली.
किती वर्षांनी
35 वर्षांनी पहिल्या वेळेस टिकली आणली.
दादानी का? लय नशीबवान आहेस तू.
हा.
दादानं 35 वर्षानंतर आईला टिकले आणल्या बाबा लावायला. ऐ काय हे घे घे हे घे.
अरे अरे अरे
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक घ्या म्हणते पा मला.
ती मला आणलं.
अरे हो हा. बाई
पाहू तिकडे गंध मला एक लावून देतो तुला मी.
बाई
ते बघ कसं हे काय परीसाठी आणलं बाबा दादानी.
ते का
नाव
म्हणजे दादा काय करता माहिती आहे का, ह्या परीचा याच्यात एवढा जीव आहे ना, तर त्याला काही ना काही काही लावतो ना.
नाव नाही.
नाही लावायचे? थांबा.
आपण संध्याकाळी जाऊ.
कधी
संध्याकाळी.
उठले का संध्याकाळी जाऊ.
उठल्यावर संध्याकाळी का? तुला सकाळी म्हणायचं आहे. मी सानूला देतो ना एकदा, सानूला लागन ना, सानूला देतो ना, सानूला सानूला. थांब ना 2 मिनिट थांब ना. आजी बी आणले का? चल परी सानूला घे ना.
ए तिला उचलून घे रे बाय. ए वैष्णव उचलून घे, ती गळून जाईल डबल.
डबल ताप आला तिला.
हा
चला येऊ दे, आजी येते दमादमाने. चल रे बे.
आज एकच मजला आहे आता.
हाय मी थांबतो, चला वा वरती तुम्ही.
का उचलून घ्यायचा?
उचलून घेतला असतं पण त्याला ते पायऱ्यांना नाही हे करता येत.
ये तुम्ही, येते आजी दमादमा. चला मी येतो घेऊन, वा तुम्ही वरती.
चला.
चला वा वरती वा, येतो मी मागून मागून.
दोघं हातात धरून पाहिजे का नको?
हे आमच्या घरी आलेच नाही बघा, हे बरेच दिवस झाले, बरेच दिवस म्हणजे आल्यापासून आलेच नाही.
चल.
झाला आता एकच राहिला. दम लागला.
बापा, लिफ्ट नसल्याचा डिसएडव्हान्टेज आहे. काय करणार नाही का. त्या आजीला बी, आमच्या आजीला भेटायचं होतं.
घरी नाही सोडता येत ना.
हा ना, आणि घरी एकटा कशा राहणार ना, तो विषय झालाय बघा.
झाला आला आजी.
तर आपल्यासारख्या माणसाचे पाय दुखतेत बाबा.
नाही असं चाललं ना त्या एकदम ओके चाललं. आपण धराधरी केली मग त्यांना सगळ्या घाबरून जातात.
हात सोडून देते मग ते अंग सोडून देतात.
हा त्या घाबरून
चला
इथंच बसा.
या ना, या ना आतमध्ये, या ना, व्हा ना आतमध्ये. चला ना, थांब, तुम्ही हात नका लावू आजी.
इथं बसा खुर्चीवर या.
नाही बसेल, थोडा वेळ खाली बसेल, दम लागला असेल.
तिला म्हणा गेला लॉलीपॉप.
बसा दमानी बसा. आज तर मॅचिंग मॅचिंग लुगडं घातलं तुम्ही तर.
दोघीच्या नाट्या मॅचिंग आहे.
नाट्या मॅचिंग झाले आहे.
सोड तिला खाली आता.
खाली नाही उतरायचं मला.
सानू चप्पल भजी तळतीये.
इकडं आण तिला, इकडं.
ऑलरेडी खूप उशीर झालाय.
कोणतं आहे ते?
चालू आहे ना हो.
हो चला मग पटापटा पटापटा चला.
गुलाबी.
दोन्ही सोना काम करते, आई तिकडे भजी तळा लागली.
कोणतं आहे गुलाबी? कोणतं आहे गुलाबी सांगा, दोघी पण सांगा कोणतं आहे गुलाबी ते.
पाणी चांगले तांब्यात
हो हो हो, छान.
पाणी चांगले होईल तांब्यात.
तर आम्ही डाळ बट्ट्याचा इथं प्रोग्राम केला आहे.
तुझी शाळा सुरू झाली की नाही सांगा.
का गं कोमल, रसासोबत पोळ्या असतात, तुम्ही डाळ बट्ट्या का बरं केल्यात?
तुझं आहे काय?
हे नाही का रसासोबत हे चांगलं लागतं.
आपलं दोन दोन काम झालं,
कुरडाई पापड मग
असा विषय बघा.
त्यांनी रस पोळी केली, आपण कुरडाई रस केला, डाळ बाटी केली. डाळ बाटी म्हणतात खरं इकडे, मला कळलं.
जमलं. हा का?
आई मग आई डाळ्याला गेलते ना ते.
हा का? अगं त्याच्यात दिले चुरून कशी खाता येईल कोमल?
ते मोठ्या हिच्या मी तेच म्हणलं तुम्हाला.
मोठ्याचेच वरण टाका, ते राहू दे आता, बाकी मोठ्याचेच वरण टाका आता. चला या मित्रांनो जेवण करण्यासाठी. आता आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके या.
वरण एक वरण टाकलं असतं असं मला.
सगळे तांबे गिलास उचल परी, तांबे गिलास सगळे उचल, उचल लवकर, तिकडे नेऊन ठेव पलीकडे जा. उचल तांबा, उचल तो, उचल ये, उचल ये. तुला यायचं ना सोबत? उचल उचल पटापटा उचल तो पहिले, तुला सांगतो मी कुठं तर.
काय?
भेटले का आजीबाई? भेटले का आजीला? आजीला लय दिवसापासून भेटायचं होतं त्यांना.
पाणी खेळायला.
सांग रे, पाणी खेळायला जायचं म्हणती.
चला पाणी खेळायला.
सानू येईन का खेळायला?
सानू, तू जाते पाणी खेळायला? सानू, पाणी खेळायला जायचं? नदीला जायचं का? नदीला
जायचं ना बाळा?
जायचं ना?
खेळशील ना पाणी?
त्या दिवशी अशीच करू लागली.
पाणी खेळायला जायचं? हा, आता बाहेर निघाली की चांगली झाली.
हा ना. होतं कधी कधी. परी त्यांच्यासोबत जायचं का मामासोबत?
चल परी.
मी नसतो येत बाई, मला नाही यायचं.
चल, आमच्या संग येते का?
जा.
आणि तुला कोण आणणार बाळा? तुला कोण घेऊन येणार?
मामा.
म्हणून
मामा आणि पप्पा संग ये ना.
परीला धाडायचं सोबत जाते का तू? काय प्रॉब्लेम माहिती का, आम्ही असे एरिया जातो इथं रिक्षा पण लवकर लागत नाही. काय सांगा तुम्हाला. घे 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 तिला घे. सानू बाय. ॲपल घेऊन जाते का? ॲपल ॲपल नेते का? चला बरं, आजीबाई येईन खाली. ते नाहीच व्हायला बुक. ओला पण लवकर बुक होत नाही आजीचं. चल होय खाली, चल. हो ना खाली, ते आजी आली. होय लवकर, होय लवकर खाली. चला. ओय, उठ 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 उठ.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पाय धरून.
काय नाही, एका पायरीहून घसरली आणि लागली बोंबलायला जोरजोरात. आता काही लोक मला मागच्या वेळेस म्हटले की तू बोंबलायला हा शब्द वापरू नको, ते केव्हा वापरतो तुला माहिती आहे का? पण आमच्याकडे भाषेमध्ये आम्ही ते रेग्युलरमध्ये वापरतो, म्हणून त्याचा काही इश्यू नका करू, कारण की प्रत्येक ठिकाणची भाषा ही वेगळी असते ना.
गाडी कुठं गाडी?
तर त्याच पद्धतीनं आमची भाषा. ए गाडी घेऊन जा सुदर्शन सोडायला.
कोणती? नाही रे.
अरे जा चंद्रामध्ये जा म्हटलं घेऊन सगळ्यांना. उगा रिक्षा आधी कशाला लागतोय?
लय गर्दी आहे रे बाबा.
अरे रविभाईच्या रूमवर जायचं
तिथं पण तर गाडी लावायला कुठं जागा आहे?
आहे ना बाहेर, तरी तर रिक्षा काही लागत नाही बघा, विषयच येत नाही रिक्षाचा.
इथं उभा राहा.
काय करायला पाहिजे तुम्ही सांगा आता, असं असलं की अवघड आहे. या दोन मैत्रिणी तो उभा आहे. बाय करा, चला एकमेकाला बाय करा.
नाही ना.
गाडी यायली.
हिला तब्येत खराब म्हणून रडायला लागली. ती गाडी येली, रिक्षा येली ना, रिक्षा येते ना तुमची तुम्हाला न्यायला. पप्पा येईल ना तुझे बडे पप्पा. <laughs> काय झालं परी, पडली होती काय तू?
तर इकडं सकाळ सकाळी खूप पाऊस झाला, खूप म्हणजे खूप. रस्ते पण सगळे हे झालेत. मी चाललो इथं किराणा दुकानावर. आणि बाकी काही नाही बाबा. काल आलं ते सुदर्शनच्या घरचे जेवायला, तुम्ही बघितलाच ना आता व्हिडिओ. कंटिन्यू व्हिडिओ येतीलच, पण कधीमध्ये कधीमध्ये थोडा गॅप पडत असतो. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, केवण्याचा व्हिडिओ लवकरच शूट करायचा प्रयत्न करेल. आजपासून जिम पण जॉईन केली वेट कमी करण्यासाठी. बघू आता काय होतं. तर आता 10-11 वाजता आहे सध्या, 10-11 म्हणजे 11च वाजता आहे आणि जेवायची तयारी चालू आहे. चला, तुम्ही पण काळजी घ्या. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे उत्तर द्यायचे नक्कीच मी ट्राय करेल. बाकी व्हिडिओ शेअर करत चला आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.